मनोहर जोशी यांचं निधन झालेलं आहे. काय त्यांना शोक संदेश काय?
राज्याची खूप मोठी हानी झालेली आहे. आमच्या सगळ्यांचे नेते, आमच्या सगळ्यांचं आदरस्थान, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक वर्षापासून काम केलं, ते आमचे सगळ्यांचे प्रिन्सिपल, ज्यांना आम्ही प्राचार्य म्हणायचो, ते आमच्या राजकारणात ते आमचे प्राचार्य होते. आणि मी आज आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली की कृपा करून माझ्या स्वागतासाठी आपण गुच्छ आणि फुलगुच्छ आणू नये, तर हेच आम्ही कार्य त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे केलेलं आहे ते कार्य भविष्यात बाळासाहेबांचा जो हिंदुत्वाचा नारा आहे तो हिंदुत्वाचा नारा आम्ही ज्वलंत ठेवू आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्राचार्य मनोहर जोशीजी यांच्या माध्यमातून निर्माण झाला प्रत्येक कार्यकर्ता हा संघटनेसाठी आणि हिंदुत्वासाठी काम करेल, हीच त्यांच्यासाठी मुख्य श्रद्धांजली राहील.
मनोहर जोशी यांचं निधन झालेलं आहे. काय त्यांना शोक संदेश काय?
राज्याची खूप मोठी हानी झालेली आहे. आमच्या सगळ्यांचे नेते, आमच्या सगळ्यांचं आदरस्थान, ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही अनेक वर्षापासून काम केलं, ते आमचे सगळ्यांचे प्रिन्सिपल, ज्यांना आम्ही प्राचार्य म्हणायचो, ते आमच्या राजकारणात ते आमचे प्राचार्य होते. आणि मी आज आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती केली की कृपा करून माझ्या स्वागतासाठी आपण गुच्छ आणि फुलगुच्छ आणू नये, तर हेच आम्ही कार्य त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे केलेलं आहे ते कार्य भविष्यात बाळासाहेबांचा जो हिंदुत्वाचा नारा आहे तो हिंदुत्वाचा नारा आम्ही ज्वलंत ठेवू आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्राचार्य मनोहर.